नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi.
Munde साहेबांच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर खऱ्या अर्थाने दोन हजार चौदाला कोण मुख्यमंत्री भाजपकडनं झाले असतील तर लोकांचं सगळ्यांचं मत येते की मुंडे साहेब हे झाले असते. त्यांच्यावर अन्याय झाला, पंकजाताईंना अनेक वेळा अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला, खडसे साहेबांना अडचणीत आणलं आणि आता परत एकदा अडचणीत आणून बी जे पीकडे घेण्याचा प्रयत्न त्यांचा चालला आहे. फुंडकर साहेबांचं काय झालं, त्यामुळे नेहमी नेहमी बी जे पीने हेच केलं आहे. आत्तासुद्धा आपण जर बघितलं तर आम्ही म्हणत होतो की कुठंतरी जे आपले जानकर साहेब आहेत त्यांना आपण संधी ही माढ्यातून देऊ शकतो. लोकं आपल्याबरोबर आहेत, समाज बरोबर आहे आणि तिथं चांगल्या मताने ते निवडून आले असते.
चला तरुण मंडळी, महिलांच्या पंक्तीला ताबडतोब. महिलांच्या पंक्तीला अजून कोणी आले नाही, ताबडतोब इकडे महिलांच्या पंक्तीला यायचे.
पण भाजपने मुद्दामून त्यांना परभणीला टाकलं.
वाड्या मंडळी, चला इकडे महिलांच्या पंक्तीला या लवकर.
परभणीला किती लोकं ओळखतात, किती मतदान मिळणार हे लोकांना माहीत आहे. इथं त्यांना कदाचित मतदान जास्त मिळालं असतं तर परभणीला टाकून सुद्धा कुठंतरी जानकर साहेबांना संपवण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होतोय.